नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती पिंपळगाव बसवंत, कळवण, देवळा, सटाणा, मनमाड, चांदवड कृषी उत्पन्न बाजार समिती Solapur, बारामती, त्यानंतर जळगाव, त्यानंतर नागपूर, साक्री, भुसावळ या ठिकाणचे असलेले कांदा बाजारभाव. नगर जिल्ह्यातील, नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजारभाव अडतीसशे रुपयापर्यंतचे मार्केट कुठे चालू आहे सविस्तर थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण एवढ्याच्या माध्यमातून बघणार आहोत. नाशिक, येवला, येवला अंदरसूल, राहुरी, वांबोरी, मनमाड, पिंपळगाव बसवंत. पिंपळगाव बसवंत या ठिकाणी तीन हजाराच्या वर कांदा गेलेला आहे. किती मार्केट भेटले, काय भेटले, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट थोडक्यात आपण एवढ्याच्या माध्यमातून जाणून घेत आहोत. स्क्रीन होऊ शकता पंधरा जून दोन हजार चोवीस रोजी बाजार समिती Solapur लासा Solapur या ठिकाणी लाल कांद्यासाठी आवक बावीस हजार अठ्याहत्तर क्विंटलची दाखल झाली. कमीत कमी पाचशे, जास्तीत जास्त अडतीसशे, सरासरी पंचवीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. हे बाजारभाव महाराष्ट्र शासनाने म्हणजेच महा या ठिकाणी बघितलं तर शेतकरी मित्रांनो महाराष्ट्र शासनाने हे दाखवलेले आहे. पणन विभागाने हे बाजारभाव दाखवलेले आहे. अडतीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. आता फक्त तुम्हाला बाजार समितीचे नाव आणि जास्तीत दर सांगणार आहे. तुम्हाला आवक, कमीत कमी सरासरी दर आणि जात बघून घ्यायची आहे. चला तर सुरुवात करतो आहे. स्क्रीन शकता पिंपळगाव बसवंत या ठिकाणचे मार्केट सर्वात अगोदर आपण बघतो आहे. राहुरी वांबोरी तीन हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे आज रोजी. या ठिकाणी चांदवड या ठिकाणी सत्तावीसशे नव्याण्णव, मनमाड या ठिकाणी सव्वीसशे एकोणावीस, पिंपळगाव बसवंत तीन हजार एकाहत्तर रुपयापर्यंतचे मार्केट आहे. पिंपळगाव बसवंतची सायखेडा मार्केट यार्ड या ठिकाणी अठ्ठावीसशे रुपयापर्यंतचे बाजारभाव आहे. गंगापूर तीन हजार. त्याच मित्रांनो संपूर्ण महाराष्ट्रातील लाईव्ह अपडेट आपण बघत आहात. कोल्हापूर एकोणतीसशे, अकलो अकोला अठ्ठावीसशे, छत्रपती संभाजीनगर पंचवीसशे, कराड पस्तीसशे, Solapur अडतीसशे, बारामती तीन हजार, धुळे बा तेवीसशे पन्नास, बा जळगाव सत्तावीसशे पन्नास, नागपूर लाल कांदा तीन हजार, साक्री सव्वीसशे पन्नास लाल कांदा, भुसावळ तीन हजार लाल कांदा, त्यानंतर हिंगणा लाल तेहतीसशे, अमरावती फळ आणि भाजीपाला चार हजार रुपयापर्यंतचे मार्केट आहे. सांगली बत्तीसशे, पुणे खडकी एकवीसशे, पुणे पिंपरी अठ्ठावीसशे, पुणे मोशी बावीसशे, जामखेड तीन हजार, वाई लोकल कांदा तीन हजार, मंगळवेढा अठ्ठावीसशे, नागपूर एकतीसशे, येवला अंदरसूल पंचवीसशे सत्याहत्तर, नाशिक एकोणतीसशे एकावन्न, लासलगाव सत्तावीसशे ऐंशी, त्यानंतर लासलगाव विंचूर अठ्ठावीसशे, सिन्नर नायगाव सत्तावीसशे पंचवीस, त्यानंतर राहुरी वांबोरी तीन हजार, चांदवड सत्तावीसशे नव्याण्णव, मनमाड सव्वीसशे एकोणावीस, पिंपळगाव बसवंत तीन हजार एकाहत्तर, पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळा कांदा अठ्ठावीसशे, गंगापूर तीन हजार. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब.